तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ रेसिडेन्सी वांगणी महिलांसाठी विशेष बचत बचत माझी माझा फायदा अंबरनाथ बँक दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ठिकठिकाणी थीक शिवसेना शिंदेगड कल्याणपूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या वतीने मातोश्री गुंजाय फाउंडेशनच्या माध्यमातून कल्याणपूर्व विधानसभा क्षेत्रात विविध ठिकाणी शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं आपली येणारी पिढी खऱ्या अर्थाने उद्या देशाचं भविष्य आहे आणि आज विविध भागात अर्थकरणाने अनेकांना आपलं शिक्षण घेता येत नसून किंवा ते अर्धवट थांबवावं लागतं त्यातून अनेक ठिकाणी शिकण्यासाठी योग्य साधने व साहित्य यांची पूर्तता नसते अशाच काही मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करून तसेच गरजू विद्यार्थ्यांना मदतीचा हात म्हणून महेश गायकवाड यांनी कल्याणपूर्व विधानसभा क्षेत्रात विविध ठिकाणी हा उपक्रम राबवला शिक्षणासारख्या पवित्र कार्यात आम्हालाही वाहून घेण्याची संधी मिळाली यापेक्षा मोठे भाग्य काय शैक्षणिक मदत हाच खरा उद्देश डोळ्यासमोर ठेवून अडकलेल्यांना आणि गरजूंना दरवर्षी मदतीचा हात देऊन त्यांचं शिक्षण पुढे सुरू ठेवण्याचा आदर्श हाती घेतल्याने प्रभागात सर्वांकडून महेश गायकवाड यांचं कौतुक होत आहे ब्युरो रिपोर्ट मेट्रो न्यूज कल्याण जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटरटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ जवळ लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व बी एच अॅक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा ॲवेलेबल आहेत मेक्सिलाईफ uh, हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अग्रवा सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले प्लस फाईन इंजरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र पोलीस आहे एस आहे सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम प्लस ई एसआयसीचे uh, पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न मध्ये महत्त्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटर ची खास आणि आकर्षक ऑफर अमरनाथ मध्ये कमर्शियल गाळे शॉप कोचिंग क्लासेस गार्डन शोरूम बँकेट हॉल रूफ टॉप डायनिंग हॉल यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइस वर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंग वर पाच ग्रॅम सोनं मिळवा अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला आमचा पत्ता आहे आर एस एंटरप्रायझेस नेक्स्ट टू स्टार बिग सिनेमा बिमकोनाका अंबरनाथ वेस्ट ठाणे महाराष्ट्र कॉन्टॅक्ट नंबर नाईन झिरो टू वन फाय झिरो सिक्स नाईन फोर थ्री उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही सर्वात आधी तुमच्यापर्यंत ते फक्त मेट्रो न्यूज एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्प जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद